सिटूच्या दत्तनगर येथील मध्यवर्ती कार्यालयात सिटूचा पंचावन्नावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
सिटूचा पंचावन्नावा वर्धापन दिन मध्यवर्ती कार्यालय दत्तनगर इथं सिटूचे राज्य महासचिव एम एच शेख यांच्या नेतृत्वाखाली ज्येष्ठ नेते माजी आमदार आडम मास्तर यांच्या हस्ते सिटूचा लाल झेंडा फडकावून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यालय तसंच दत्तनगर परिसराला लाल झेंडे बांधून सजवण्यात आलं होतं. या प्रसंगी घोषणा देण्यात आल्या.
CITU वर्धापन दिन जय हो, CITU वर्धापन दिन जय हो, जय हो, CITU वर्धापन दिन जय हो.
त्यानंतर श्रमिकांना खाऊ वाटप करण्यात आलं. यावेळी माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी आपले विचार मांडले.
परवा जी लोकसभेची निवडणूक झाली, मी सर्व कार्यकर्त्याचं अभिनंदन करतो. एक रुपया सुद्धा न मागता शहरातल्या कार्यकर्त्यांनी काम केलं. क्रांतिकारकपणा त्यांनी आपल्या पुढे दाखवून दिलं. इतकंच नाही, अनेक वेळा काँग्रेसवाले माझ्याकडे आले, लाखो रुपये घेऊन आले. त्यांना मी सांगितलं, लाल झेंड्याला विकत घेणारा माणूस अजून जन्माला आलेला नाही आहे. कोणाचाही एक रुपया न घेता कार्यकर्त्यांनी जे स्वाभिमान दाखवलं, लाल झेंड्याला तुम्ही खरी सलामी दिली या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये.
प्रजा नाट्यमंडळ कलापथकाचे शाहीर प्रशांत मॅकल, अरुण सामल, विशाल पवार, चंद्रकांत मंजुळकर यांच्या समुदायानं क्रांतिगीत सादर करून वातावरणात स्फुल्लिंग चेतावलं. याप्रसंगी नसीमा शेख, रंगप्पा मरेड्डी, शेवंता देशमुख, सुनंदा बल्ला, युसुफ शेख, सिद्धप्पा कलशेट्टी, शंकर म्हेत्रे, विल्यम ससाणे, नरेश दुगाणे, दाऊद शेख, दीपक निकंबे, सनी शेट्टी, अमित मनसले, वीरेंद्र पद्मा, सलीम मुल्ला, वसीम मुल्ला, बाबू कोकणे, किशोर मेहता, पुष्पा पाटील, मोहम्मद हनीफ सातखेड, लिंगवा सोलापुरे, शकुंतला पाणीभाते, बाळकृष्ण मल्याळ, व्यंकटेश कोंगारी, फातिमा बेग, गंगूबाई कनकी, अकिल शेख, इलियास सिद्दीकी, रफिक काझी, अफसाना बेग, विक्रम कलबुर्गी, जावेद सगरी, अप्पाशा चांगले, श्यामसुंदर आडम, विजय हरसुरे, दत्ता चव्हाण, मारेप्पा फंदिलोलू, अशोक बल्ला यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केलं.